केंद्र मॅडम, आज मार्गदर्शक मॅडम कार्यालय प्रीती असतील, आमचे आदेशजी भोसंडे, आमचे राजेशजी, ह्या मंडणगड तालुक्याचे BDO Kharatji असतील, ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, त्यानंतर ह्या मैत्री फाउंडेशनचे सर्वच पदाधिकारी आमचे मनोजजी असतील, त्यानंतर आता ज्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं ते समाजचे आपले अध्यक्ष सन्माननीय राजेशजी असतील, त्यांचे सर्व सहकारी, आमचे शिवसेनेचे तालुका प्रमुख प्रतापजी, आमचे शिवसेनेचे शहर प्रमुख आमचा विनोद असेल, सर्व नगरसेवक, आमच्या शिंदे मॅडम असतील, उपस्थित सर्व पदाधिकारी, उपस्थित सर्व मान्यवर, विशेषतः ज्यांच्याकरिता आजचा हा कार्यक्रम इथे होतोय ते सर्व विद्यार्थी वर्ग, उपस्थित सर्व बंधू भगिनी मातांनो, सर्वप्रथम थोडाफार यायला विलंब झाला त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आमचे अनिलजी पण आहेत. उपस्थित खरं तर वेळेत यायचं नियोजन होतं, परंतु घरी मी उठायच्या अगोदरच मंडळाची जनता तिथे घरी येऊन बसलेली असते, वाट पाहत आपापली सगळी गाराणी घेऊन, त्यांना सोडून येता येत नाही म्हणून येण्यास विलंब झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मला काही दिवसांपूर्वीच मनोजजी आणि आपल्या मैत्री फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी येऊन या कार्यक्रमाच्या बद्दल निमंत्रण दिलं आणि ज्यावेळेस विद्यार्थ्यांचा कार्यक्रम असतो तुम्ही त्यावेळेस शक्यतो मी हे कार्यक्रम इथे टाळत नाही, कारण विद्यार्थ्यांच्या सहवासामध्ये राजकीय ह्या घडामोडी होत असताना किंवा राजकीय वाटचालीमध्ये तसा विद्यार्थ्यांसोबत वेळ घालवण्याचा कमी मिळतो आणि विद्यार्थ्यांसोबत संवाद साधण्याच्या संधी तशा आम्हाला कमी उपलब्ध होतात. म्हणून आवर्जून ह्या कार्यक्रमाला मी येईन हे त्याच वेळेला मी त्यांना शब्द लगेच दिला. आणि आपल्या मंडणगड तालुक्यामधील विद्यार्थी म्हटल्यानंतर आपण मगाशी उल्लेख करत होते, जे सूत्रसंचालन करतायत त्यांनी मनोजने देखील उल्लेख केला आणि आपण देखील उल्लेख केला की आपल्या मंडणगड तालुक्याची जी काही लोकसंख्या दिवसेंदिवस कमी होते, विद्यार्थी इथे म्हणजे आमचा 12वी शिकला किंवा जास्तीत जास्त ग्रॅज्युएट झाला की तो आपल्या गावाकडे थांबत नाही, तो मुंबई, पुणा, ठाण्याकडे नोकरीसाठी वळतो. अशा वेळेस आपल्या तालुक्यामधील विद्यार्थ्यांना योग्य ते मार्गदर्शन, आपल्या तालुक्यामधील विद्यार्थ्यांसाठी, मुलांसाठी, मुलींसाठी योग्य त्या सुविधा ह्या आपण लोकप्रतिनिधी म्हणून उपलब्ध करून दिल्या पाहिजे याची मला पूर्णपणे जाणीव आहे. आज अर्थातच हे काही व्यासपीठ हे राजकीय व्यासपीठ नाही. आज आपल्या सर्वांसमोर मनोगत व्यक्त करत असताना एवढंच फक्त सांगेन की शेवटी आपण आज कॉलेजमध्ये आहात, आपण आज शाळेमध्ये आहात, आपलं करिअर घडतंय, मी भविष्यामध्ये काय करणार आहे ह्या मनामध्ये तुमचा विचार वारंवार तुमच्या मनात येणं साहजिक आहे. आणि नक्की मी कुठलं करिअर निवडावं, मी 10वी नंतर किंवा 12वी नंतर मी कुठलं स्ट्रीम निवडावं, ह्यासाठी मार्गदर्शन इथे कुणाल भंडे यांनी किती जरी केलं तरी सुद्धा निर्णय हा शेवटी तुम्हाला घ्यायचा आहे. आणि हा निर्णय घेत असताना अर्थातच तुमच्या मनामध्ये किंवा तुमच्या आजूबाजूला 10 लोक तुम्हाला सजेशन देणारी असतात. आईचा विचार वेगळा असेल, वडिलांचा विचार वेगळा असेल, मित्राने मैत्रिणीने घेतलेला निर्णय वेगळा असेल, मग त्याच्यासोबतच त्याच्याच कॉलेजला आपण जायचं, हा देखील विचार तुमच्या मनामध्ये नक्की त्यावेळेला येतो. परंतु मला वाटतं आपण हा निर्णय घ्याल, हा शेवटी तुमचा अंतिम निर्णय असणार आहे. परंतु आपल्या करिअरमध्ये किंवा आपल्या ह्या आज आपण तुम्ही सर्व तरुण आहात, आपल्या तरुणांच्या या वाटचालीमध्ये आपलं वाटचाल कशी असली पाहिजे मी सर्वात जास्त महत्त्व त्याला देतो. म्हणजे आपण जेवढं महत्त्व ज्या ठिकाणी म्हणजे आपला प्रवास ज्या ठिकाणी संपणार आहे त्या ठिकाणाचं जास्त विचार न करता आपला प्रवास कसा असणार आहे ह्या गोष्टीला मी जास्त महत्त्व देतो. आज आपल्या सर्वांना माहिती आहे, 10 वर्षापूर्वी ह्या मंडणगड तालुक्यामध्ये मी जवळपास राजकीयदृष्ट्या मी पाऊल ठेवलं, त्यावेळेला योगेश कदम आमदार देखील नव्हता. 2019ला आमदार झालोय, 2024ला 50 वर्षानंतर आपल्या मंडणगड तालुक्याला मंत्रिपद मिळालं. योगेश कदम मंत्री आहे. आज म्हणजे मी 9-10 वर्षापूर्वी विचार देखील केला नव्हता की मी 2024ला मंत्री असेल. मी मंत्रिपदाचा विचार नाही केला. 2016 साली जेव्हा मी काम करायला सुरुवात केली त्यावेळेला मला मंत्री बनायचं आहे मी हा विचार नाही केला. मी प्रत्येक दिवस हा एक दिवस म्हणून मी काम करत गेलो. आजच्या दिवसात मला काय करायचं आहे मी त्याला जास्त महत्त्व दिलं. मी प्लॅनिंग केली की मला पुढच्या 6 महिन्यामध्ये काय काय गोष्टी करायच्या आहेत, ही माझी प्लॅनिंग तयार. आज मंत्री म्हणून पुढच्या 6 महिन्यामध्ये 8 महिन्यामध्ये मी 6-6 महिन्याचा माझा प्लॅन तयार केला. पुढच्या 6 महिन्यामध्ये म्हणजे आज आता सप्टेंबर महिना आता संपत आलेला आहे आणि ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, मार्च महिन्यापर्यंत माझे महाराष्ट्रात दौरे कुठे असणार आहेत, मी मतदारसंघामध्ये किती वेळा असणार आहे, मी कुठली कुठली कामांवरती मी लक्ष द्यायचंय, पुढच्या 6 महिन्यामध्ये कुठल्या कुठल्या प्रस्तावाला मी पाठपुरावा करायचा आहे, कुठल्या कामांना मी पाठपुरावा करायचा आहे, सगळा माझा ह्याचा प्लॅन तयार आहे. पुढच्या 6 महिन्याचा जरी माझा प्लॅन मी तयार करून ठेवलेला असला तरी सुद्धा आज मी काय करायचं, सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी रात्री झोपेपर्यंत मी दिवसभरात काय करायचंय हे प्लॅनिंग माझं ठरलेलं आहे. हे प्लॅनिंग जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात केलं नाहीत तर मग तुम्ही कुठलंच करिअर तुम्ही घडवू शकणार नाही. म्हणून हे प्लॅनिंग अतिशय महत्त्वाचं आहे. मला वाटतं आज आपल्यामध्ये तसा म्हणजे व्यासपीठावर जर का आपण नजर फिरवली तर सर्वात तरुण मीच आहे, बरोबर की नाही?
अशा वेळेस तुमच्या सर्वांशी शेवटी विचार जुळले पाहिजेत. म्हणजे ज्यांच्यामध्ये वयाचं जास्त अंतर असतं ते कदाचित आपल्या पद्धतीने विचार करू शकत नाही, पण आपले तुमचे विचार मी समजू शकतो. आपल्या खरं तर आम्ही शाळेमध्ये असताना आमच्याकडे काही मोबाईल नव्हते, आम्ही कॉलेजमध्ये असताना देखील आमच्याकडे मोबाईल नव्हता. सोशल मीडिया तर लांबची गोष्ट राहिली. मग आता इंस्टाग्रामवरती, मग फेसबुकवरती, मग ट्विटरवरती किंवा स्नॅपचॅटवरती आपल्यापैकी बरेच जण असतील ज्याला ज्याला पालकांनी मोबाईल वापरायला दिलेला आहे. थोडं हसू ज्यांना ज्यांना हसू उमटले त्या सगळ्यांनी त्याचा ते वापर करतायत. काही वाईट नाही, सोशल मीडिया हे काही वाईट नाही, तुम्ही त्याचा वापर कसा करताय ह्याच्यावरती त्याचं महत्त्व असणार आहे. मी त्याच्यावरती काय आज जास्त भाष्य इथे करणार नाही, परंतु आपल्या करिअरमध्ये, आपल्या आयुष्यामध्ये पुढे वाटचाल करत असताना तुम्हाला प्लॅनिंग हे अतिशय महत्त्वाचा भाग आहे. आणि डेडिकेशन म्हणजे एखादं काम करत असताना डेडिकेशन हे असलंच पाहिजे. म्हणजे जिद्द, एखादे काम जर का काम झालं नाही, जाऊ दे रे आता मला जमत नाही करून आपण जे काम सोडून देतो, तशी वृत्ती असली की आपण आपलं ध्येय कधीच गाठू शकत नाही. कदाचित हे भाषण तुम्हाला आज बोरिंग वाटेल, परंतु 10 वर्षानंतर जेव्हा एखादं काम तुम्ही आज हाती घेतलेलं जर का तुम्ही सोडून दिलं आणि त्यामुळे कदाचित तुम्हाला 10 वर्षानंतर जाणीव होऊ शकते, अरे त्यावेळेस मी जर का हा निर्णय घेतला नसता तर आज 10 वर्षानंतर माझी ही स्थिती नसती, मी चांगल्या परिस्थितीमध्ये असतो. आणि म्हणून मला डेडिकेशन हे अतिशय महत्त्वाचं आहे. मी हे जे मी आता उदाहरण तुम्हाला द्यायला जातो, हे उदाहरण मी माझ्या प्रत्येक विद्यार्थ्यांसमोरच्या भाषणामध्ये मी हे उदाहरण दिलेलं आहे. एक IAS, एक IPS अधिकाऱ्याचं हे उदाहरण आहे, ज्याचा उल्लेख मी अनेक वेळेला केला. मी मुद्दाम आवर्जून आज देखील करणार आहे, कारण कदाचित हे तुमच्यासमोर उदाहरण दिलं नाही म्हणून पुन्हा बोलणार आहे. जेव्हा मी राज्यमंत्री म्हणून पदभार स्वीकारला, माझ्याकडे गृह राज्यमंत्रीपद देखील आहे. गृह राज्यमंत्रीपद स्वीकारल्याच्या नंतर शेवटी सभागृहामध्ये विधिमंडळ तुम्ही पाहिलं असेल, आमदार आम्हाला प्रश्न विचारतात आणि आम्ही त्यांची उत्तर द्यायची असतात. ही उत्तरं द्यायच्या अगोदर आम्हाला काही अधिकारी जे IAS आणि IPS अधिकारी असतात ते आम्हाला ब्रीफिंग द्यायला येतात, उत्तराची माहिती देण्याकरता आमच्याकडे येत असतात. आणि त्या असाच एका प्रश्नाच्या उत्तराची तयारी करत असताना एक अधिकारी हे माझ्यासमोर तिथे आले आणि त्यांना मी कुठेतरी पाहिलं असं मला वाटलं. आणि ज्यावेळेस मी त्यांना ओळखलं आणि त्यावेळेस माझ्या लक्षात आलं की ही तर ती व्यक्ती आहे. आता आपल्यापैकी किती जण पिक्चर बघतात मला माहिती नाही, परंतु एक अशी IPS अधिकारी ज्या IPS अधिकाऱ्याने UPSC म्हणजे आपल्याला माहिती आहे दोन परीक्षा असतात, एक UPSC ची परीक्षा असते आणि एक MPSC ची परीक्षा असते. UPSC म्हणजे तुम्हाला कलेक्टर व्हायचं असेल, तुम्हाला तिथे पोलीस अधीक्षक व्हायचं असेल, तुम्हाला बेसिकली IAS किंवा IPS अधिकारी व्हायचं असेल तर तुम्हाला आपल्या भारत देशामध्ये UPSC ची परीक्षा द्यावी लागते आणि प्रचंड कठीण परीक्षा आहे. ही परीक्षा अजिबात सोपी नाही आणि ह्या परीक्षेमध्ये कुठल्या मंत्र्यांची किंवा कोणाची शिफारस चालत नाही. जो स्वतःचा मेहनतीने अभ्यास करणार तोच पास होतो.
अशी ती UPSCची परीक्षा आहे. जी व्यक्ती माझ्यासमोर IPS अधिकारी म्हणून बसली होती ती व्यक्ती होती दिल्लीची, म्हणजे दिल्लीमधल्या ग्रामीण भागात, त्या भागामधला नॉर्थमधल्या ग्रामीण भागामधला राहणारी व्यक्ती होती. आणि त्या व्यक्तीने स्वतः UPSCची परीक्षा देण्याकरिता स्वतःचं घर सोडलं. स्वतःच्या त्यांच्या घरामध्ये दोन वेळेच्या खाण्याची देखील त्यांच्याकडे सुविधा नव्हती. त्यांच्या वडिलांना जे काही त्यांचं छोटंफार काम असेल त्याच्यातून त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह व्हायचा. त्यांना महिन्याचे कदाचित 1000 रुपये देखील मिळायचे नाहीत, अशी त्या कुटुंबाची परिस्थिती होती. पण त्यांनी जिद्द बांधली. ती व्यक्ती कुटुंब सोडून दिल्लीला आली, UPSCची पहिली परीक्षा दिली, ती व्यक्ती फेल झाली, त्यांना ती परीक्षा क्लिअर करता आली नाही. त्यांनी दुसऱ्यांदा परीक्षा दिली, ते पुन्हा फेल झाले. त्यांनी तिसऱ्यांदा परीक्षा दिली, ते पुन्हा फेल झाले. शेवटी त्यांनी नैराश्य त्यांच्या मनामध्ये आलं आणि त्यांनी पुन्हा UPSC परीक्षा द्यायची नाही असं ठरवलं. परंतु मी घरी जायचं कसं, घर सोडून आलेलो आहे आणि घरात सांगून आलो होतो की मी कलेक्टर बनूनच येणार. मग आता मी काय, मग त्यांनी घरी गेले नाहीत, ते दिल्लीमध्येच एका ठिकाणी एका चक्कीमध्ये कामाला लागले आणि 1-1.5 वर्ष त्यांनी स्वतः चक्की चालवली. त्या व्यक्तीने ज्या वेळेला दिल्लीमध्ये UPSCची परीक्षाची तयारी करत असताना लायब्ररीमध्ये लादी पुसायचं काम केलं, लायब्ररीमध्ये पुस्तकं साफ करायचं काम केलं. पुस्तकं साफ करत असतानाच UPSC परीक्षेची पुस्तकं वाचली आणि तयारी केली. परंतु त्यांना 1.5 वर्ष ज्यांनी ही परीक्षा मी आता द्यायची नाही असं नैराश्य होऊन ते जे चक्की चालवत होते त्यांना शोधत शोधत त्यांची एक मैत्रीण त्यांच्याकडे गेली आणि त्या मैत्रिणीने त्यांना समजवलं की असं आपण जिद्द सोडून चालायची नाही, तू पुन्हा एकदा तयारी कर, 100% तुला यश मिळेल. आणि त्या व्यक्तीने पुन्हा UPSCची परीक्षा दिली आणि ती व्यक्ती UPSC परीक्षा पास झाली आणि ती व्यक्ती आज योगेश कदम समोर ब्रीफिंग करायला बसताना IPS अधिकारी म्हणून बसली होती. 12th fail हा पिक्चर तुम्ही आवर्जून बघा. मी तर म्हणेन आई वडिलांनी देखील हा पिक्चर बघितला पाहिजे. आयुष्यामध्ये आपण आपलं करिअर कसं काय स्वतःच घडवू शकतो, तुम्हाला कुणाच्याही मदतीची गरज नाही. दोन गोष्टी याच्यामध्ये मी शिकलो. एक, आपली जिद्द आपण कधी सोडायची नाही. आणि दुसरी गोष्ट, जर का आपण जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये जेव्हा आपण नैराश्य येतं तेव्हा चांगले मित्र जर का तुमच्या सोबत असतील ना तर तुम्हाला ते चांगलं मार्गदर्शन करू शकतात. त्या व्यक्तीला चांगला मित्र होता म्हणून त्या मित्राने त्याला त्याच्यातून सावरलं, पुन्हा परीक्षा द्यायला लावली आणि त्याला पास झाला. चांगले मित्र असणे अत्यंत आवश्यक आहे. संध्याकाळी चायनीजच्या गाडीवरती घेऊन जाणारे मित्र हे तुमचं करिअर घडवू शकत नाहीत. आणि म्हणून आपण या बाबतीमध्ये विचार नक्कीच केला पाहिजे. आज ठीक आहे, माझ्या वडिलांचा संघर्ष मला करावा लागला नाही, माझ्या मुलांना जो संघर्ष मी केला तो माझ्या मुलांना करावा लागणार नाहीये. परंतु जर का आम्ही केलेला संघर्षाची किंमत जर का माझ्या आमच्या पुढच्या पिढीने ठेवली नाही तर त्यांना मात्र माझ्या वडिलांपेक्षा जास्त संघर्ष करावा लागेल. मला वाटतं ह्या गोष्टी आपण कधीही विसरता कामा नये. आपलं करिअर.
आपलं करिअर हे तुमच्याच हातामध्ये आहे, दुसरं कोणी घडवू शकत नाही. तुमचे आई वडील नाही, तुमचे शिक्षक नाही, कोणी नाही. तुम्ही जिद्द सोडू नका, हा एकच संदेश आपण. आणि दुसरा संदेश, आपले मित्र चांगले असावेत, हा संदेश आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांना देतोय. अधिक वेळ घेत नाही. ज्यांचा ज्यांचा गुणगौरव सोहळा झालेला आहे, ज्यांना चांगले मार्क मिळाले त्यांचं अभिनंदन, ज्यांना चांगले मार्क नाही मिळाले त्यांनी काही निराश होऊन जायचं कारण नाही. म्हणजे त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे योगेश कदम तुमच्या समोर आहे. मला दहावीमध्ये काय जास्त चांगले मार्क नव्हते म्हणून मी काय तुम्हाला जास्त त्याच्याबद्दल मार्गदर्शन करू शकत नाही, परंतु जरी चांगले मार्क आले नाहीत म्हणून काय आता माझं सगळं करिअर बिघडलं, आता काहीच माझ्या आयुष्यात होणार नाही असं देखील काही नसतं. ठीक आहे, आज कमी मार्क मिळाले, पुन्हा उद्या संधी आहे ना आपल्या शेवटी. म्हणजे आज मी कदाचित पास होऊ शकलो नाही, परंतु मग पुढे पण मी पास होणार नाही असं काही जरुरी नाही. म्हणून त्या जे काही फेलियर आपल्या आयुष्यामध्ये आले त्याच्यामुळे काही निराश होऊन जायचं कारण नाही. आज कदाचित एखादा उत्तर आपल्याला सापडत नसेल, उद्या त्याचं उत्तर आपल्याला नक्कीच सापडेल, परंतु जिद्द ही महत्वाची. म्हणून आपण ज्यांचा आज इथं गुणगौरव सोहळा होतो त्या सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. होय, तुमचा मी आमदार आहे. आमदार म्हणून माझे प्रयत्न असेच आहेत की माझ्या मंडणगड तालुक्याचा विकास हा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. म्हणजे मी तुमच्या गावामध्ये रस्ता केला, सभामंडप बांधलं म्हणून काय तुमच्या गावचा विकास झाला पाहिजे असं मानत नाही. विकासाची व्याख्या ही अत्यंत वेगळी आहे. त्याच्यामध्ये आर्थिक विकास हा अतिशय महत्त्वाचा आहे. आर्थिक विकास म्हणजे ज्यावेळेला उद्योग येतील, ज्यावेळेला मंडणगड तालुक्यामध्ये MIDC होईल, आमच्याकडे कंपन्या येतील, रोजगाराची निर्मिती होईल. जसं आता खेड तालुक्यामध्ये कोकोकोलाची कंपनी आम्ही आणली. कोकोकोला कंपनी आणल्याच्या नंतर आज कोकोकोला कंपनीचा आशिया खंडामधला सर्वात मोठा प्रकल्प आपल्या खेड तालुक्यामध्ये म्हणजे आपल्याच मतदारसंघामध्ये होतोय. ह्या कोकोकोला कंपनीच्या माध्यमातून कमीत कमी 2,500 ते 3,000 जणांना लोकांना तिथे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष नोकरी मिळणार आहे. असे प्रकल्प माझ्या मंडणगड तालुक्यामध्ये आले पाहिजेत ह्यासाठी ते माझे प्रयत्न आणि ह्यासाठी माझा खटाटोप चालू आहे. मला विश्वास आहे की 100% त्याला यश येईल आणि आपल्यासारख्या विद्यार्थ्यांना त्याच्यामधून न्याय मिळेल. शेवटी आज तुम्ही अभ्यास करताय, कोणी भविष्यामध्ये इलेक्ट्रिक इंजिनियर होऊ पाहते, कोणी सिव्हिल इंजिनियर होऊ पाहते, कोणी अन्य करिअरमध्ये तिथे पुढे जाऊ पाहते, परंतु तुम्हाला तुमच्या गावाकडे, तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये नोकरी नाही मिळाली, तुमच्या शिक्षणाचा उपयोग नाही. कुटुंबापासून लांब जाऊन जर का शहरामध्ये तुम्हाला नोकरी पाहावी लागत असेल आणि तिथे देखील जर का नोकऱ्या ही सगळ्यांनाच काय मिळतील याची गॅरंटी नसते, अशा वेळेस आपल्याच तालुक्यामध्ये नोकऱ्या तयार करण्यासाठी उद्योग आले पाहिजेत आणि त्यासाठी माझे प्रयत्न चालू आहे. मला माझा विश्वास आहे की आज आपण सरकारमध्ये आहोत, मी स्वतः मंत्री आहे, अशा वेळेस उद्योगमंत्रीपद हे आपल्याच जिल्ह्यामध्ये उदय सामंत साहेबांच्या माध्यमातून आहे. अशा वेळेस पाठपुरावा करून आपल्या मंडणगड तालुक्याचा विकास करण्यासाठी ही MIDC करण्याचा जो आपण निर्णय घेतला आहे, ज्याला मंजुरी देखील मिळालेली आहे, त्याच्यामध्ये जास्तीत जास्त पाठपुरावा करून पुढे त्याला यश मिळवून द्यायचा माझा प्रयत्न आहे.
नक्कीच जे मी इथे बोललोय ते आपण आपल्या मनामध्ये रुजवून ठेवाल, कारण कधी कधी ठीक आहे, काही काही वेळेला आम्हालाही वाटायचं की ज्या वेळेला मोठे मोठे वक्ते आमच्यासमोर भाषण करायला यायचे आणि कधी एक एक दीड दीड तासाचं भाषण करायचे, पहिल्या 20 मिनिटामध्ये पूर्ण लक्ष असायचं, पण शेवटच्या 20 मिनिटामध्ये आमचे डोळे मात्र नक्कीच बंद व्हायचे. म्हणून जेवढ्या गोष्टी गरजेच्या आहेत त्याच मी आपल्याला सर्वांना सांगितले, म्हणून ह्या नक्कीच आठवण.